हाय, तर आम्ही निघालोत वेळामोशासाठी. खूप सारा उशीर झालाय. हा माझा भाचा आलाय तितक्या लांबून आणि केली थोडीशी मदत. खरं तर आंबेलीचं श्रेय ह्यालाच जाते. आंबेलीसाठी त्यानं काय आणलंय, दही घेऊन आलाय.
दही दही
हो का, हे आमचे बंधुराज. तो दिस कसं नसर. हा बघा बघा, त्याला बी घ्या म्हणता ती, त्याला लय आवड आहे.
मान
इकडे बघ वर बघ वर बघ वर बघ.
म्याव.
तर बघा ही आमची मणिमाऊ. तिला घरी ठेवायचं होतं पण भाऊ म्हणला माझा की घ्या घ्या आता तिला पण. यांना क्या मी मांजर. आता साहेबांनी लय रॉयल लुक केलाय पण लय टाइम लावतेत ते कशाला बी नटून बाहेर निघायला. कमीत कमी दहा मिनिटं तर सहज जातेत. तर चला भेटू रानामध्ये.
घेतली घेतली, चला हो.
वा बघा रॉयल माणसाचा रॉयल लुक. निघालीत आता शेताकडे.
मोठं कर मोठं
महाराष्ट्रीयन महाराष्ट्रीयन लोक रे,
महाराष्ट्र लुक बघा,
महाराष्ट्रीयन लोक,
मध्ये मध्ये.
महाराष्ट्रीयन लोक, मराठी माणूस,
महाराष्ट्रीयन लुक, मराठी माणूस आहे का.
हे आमचं मोठं पिल्लू बघा कसं नटून आलंय. नारळ सोलण्याची तयारी काही होतच नाही. रानापर्यंत बी आलाव तरी बी तसंच आहे. ते पिशवी नारळ आणि साहेब भारी वाटायला त्यांना ते टोपी घातले तर. हाय का नाही हो,
महाराष्ट्रीयन लोक म्हण ना, महाराष्ट्रीयन लोक जरा.
हाय का नाही?
हा ठीक आहे.
पाहुणे रावळे आलेत पण काय करावं, नखऱ्याला लय भूक लागली. नखऱ्या काय करणार आहे आता, कायच करणार आहे.
जीव मांडावा मग तिकडे बसून.
<laughs> बघा बारीक तोंड करून खाली मान घालायला. <laughs> पाहुण्या रावळ्यांनी बी उशीर केला. एक कुटुंब यायचं बाकी आहे, वाट बघा आता थोडा वेळ.
बघा तर उशीर झालेला होता आणि मग सगळे पंगत बसली होती. सगळेजण आले होते जेवायला. जेवणामध्ये कढी, खीर, वडी, भात, वरण, तीन भाज्या, तीन प्रकारच्या बटाट्याच्या, सोयाबीनची, असं सगळं काही
तुला काय द्यायचं घेऊन जा की भाजी बिजी. ए पिला वाढ ग देवा रिकामी.
देवा वाढतो कोण कोण आहे ते वाढ, म्हणजे रिकामा कोण कोण आहे त्यांनी वाढा.
वेळामुशीच्या निमित्ताने केलेलं होतं. सरांचं कुटुंब, आमचं वकिलाचं कुटुंब आणि आमचं कुटुंब.
भाज्या घे त्यांना.
आमच्या कुटुंबात आम्ही दोघे आणि आम्ही बोलवलेले पाहुणे रावळे, एवढे सगळ्यांचा समावेश होता.
आंबील कोण वाढतंय रे?
मस्त तर्राट जेवण केलं पाहुण्यांनी, आस्वाद घेतला.
हा
आणि एक पाहुणा तर शेवटी तिकडं उन्हात जाऊन बसला.
तिकडे येत काय करणार.
आमचं काही सरता सरत नव्हतं. राणादादा जेवायला वाढत होता छोटासा. आणि मग सगळेजण खात होते.
मालकीनला जरा आवाज द्या फोन करून बोला.
झालं होतं जेवण, जेमतेम सगळ्यांचं आवरतच आलं होतं.
अरे आम्ही कसं बुडवू? हा, बुडवू घेता येते का?
रानातली पूजा जरा उशिरा
हा, घे, हलवून घ्यावं लागते रे आंबे.
काळा कसं निघायलंय हो?
झाली, त्याच्यामुळं आम्हाला जेवायला तीन वाजले होते.
नको नको, माझ्याच मोबाईल मध्ये काढू. नाही नाही नाही
हाय
मग ही पल्लू
नाही.
बघा, हो का हो का, ही पल्लू भांडायला लागली माझ्या
आली होती. पल्लू बघा काय म्हणती ती.
म- हा, कारण मी काळी निघायला लागले.
मोबाईल मध्ये, तुझ्या मोबाईल मध्ये सुरू आहे हिचं. ही काळी नि- निघाय निघायली म्हणायली.
हो.
अं, आता ही ना आहे नॅचरल सुंदर, तर हिचं कुठं जाणार आहे कलर?
नाही, पण बघा ना ते क- कसं म्हणजे ते नाशी नाही.
तर आलेल्या पाहुण्यांचे आभार, धन्यवाद.